हाय मैत्रिणींनो, तर आम्ही आज कुठे जाणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जिथे जाणार आहे ते एक तीर्थक्षेत्र आहे, एवढंच सांगते मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही घरातून निघालो आहे. आता पहिले आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबणार आहे. तर माझा तर उपवासच आहे, पण बाकीचे नाश्ता करतील. तर खूप छान असा रोड आहे, मोकळा एकदम, अजिबात ट्रॅफिक वगैरे काही लागली नाही आम्हाला. आता इथे रोडच्याच कडेला एक हॉटेल दिसलं तर आम्ही थांबले. इथे बाकीचे आमच्या घरातले जे आहेत ते नाश्ता करतील. तर बघू आता काय घेतात ते नाश्त्यासाठी. तर इथे ट्रॉफी वगैरे त्या हॉटेलवाल्यांनी ठेवली होती, त्यांची बैलगाड्याची होत्या, त्या बघत होतो. तर इथे तर कोणच कस्टमर नाही आणि जी ऑर्डर दिली ती पण तिथे नव्हती, त्यामुळे आम्हाला दुसरंच घ्यावं लागलं, कारण यांना पावभाजी वगैरे घ्यायची होती. पण ठीक आहे, जे आहे ते आहे. आणि इथे माझ्यासाठी मी लस्सी घेतली आणि साबुदाणा वडा का नाही घेतला ते पण सांगते, कारण तेलकट मला गाडीमध्ये प्रवासामध्ये ॲसिडिटी होते आणि साबुदाण्याचं काही जरी खाल्ला आपण पदार्थ, खिचडी वगैरे किंवा साबुदाणे वडे, तर मला डोकं खूप जास्त दुखतं. त्यामुळे मी लस्सी घेतली आणि चिक्की वगैरे घेणार आहे नंतर, राजगिरा लाडू वगैरे. त्यानंतर इथे यांनी भेळ घेतली आहे, मटकी भेळ आणि मिसळ, त्यानंतर वडापाव. प्रत्येकाच्या आवड वेगळी. आणि त्यानंतर आता इथे चिक्की दिसते, मी ते चिक्की वगैरे घेते माझ्यासाठी. आणि हे असं हॉटेल आहे. आणि त्यानंतर आता आम्ही निघणार पुढे जाण्यासाठी. तर व्ह्यू बघा किती छान असं वातावरण आहे. रोडच्याच कडेला हॉटेल असल्यामुळे गर्दी वगैरे काही नव्हती इथे, त्यामुळे आम्ही लगेच इथे गाडी साईडला घेतली आणि नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. तर आम्ही आता चाललो आहे पुढे प्रवासासाठी. तर कोणतं तीर्थक्षेत्र आहे ते समजेलच पुढे गेल्यावर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही येताना काय घेणार होतो किंवा काय खरेदी केली आहे ते दाखवणार आहे मी. आणि गावाकडं मिळतं ते तसं शहरात पण मिळतं, पण जास्त जे म्हणतात ना गावरान, गावाकडचं शेतातलं डायरेक्ट, ते आम्ही घेतलं येताना. आणि तुम्हाला वाटेल इथे भाजीपाला, तर भाजीपाला अजिबात नाही, दुसरा आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. तर खूप छान असा निसर्ग आहे खरंच, सिटीपेक्षा हा व्ह्यू खरंच खूप छान. आणि इथे आता थोडं स्नॅक्स मुलांना घेतले गाडीत खाण्यासाठी घेतोय. तर मला असं गावाकडचं वातावरण खूप जास्त आवडतं, त्यामुळे आम्ही ज्या तीर्थक्षेत्राला जाणार आहे त्या साईडला असंच आहे जसं मला आवडतं, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त इकडं येण्याचा प्रयत्न करतो. वर्ष पण नाही झालं तरच आम्ही परत चाललो आहे. तुम्ही एका व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल कदाचित, कोणी नसेल पाहिलं तर ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता. अजून वर्ष पण नाही झालं आम्ही गेलो होतो, मला वाटतं डिसेंबर का जानेवारीत गेलो होतो. तर इकडे जाताना खूप जास्त माकडं होती रस्त्याला आणि हे आमच्या नंतर लक्षात आलं, आम्हाला काकडी वगैरे आणली असती तर त्या माकडांना टाकता आली असती, पण ठीक आहे, बघू पुढे गेल्यावर मिळाली तर नक्की घेऊ. आणि छान असं जंगल आहे आणि जंगलामधून हा रस्ता खूपच भारी वाटतं, एकदम थंड असं वाटतं की महाबळेश्वरला चाललो आहे आपण, पण खूप छान आहे वातावरण नक्कीच. आणि पावसाळ्यात तर अजून जास्त छान वाटतं, पण आता पाऊस कमी झाला आहे. तर आता आम्ही आलो आहे जवळजवळ. तर गर्दी एवढी जास्त, पार्किंग इतकं लांब, जवळजवळ 10 किलोमीटरवरती लांबच पार्किंगची सोय आहे केलेली, म्हणजे गर्दी खूप असणार आहे असं तरी वाटलं होतं, पण बघू आता पुढे गेल्यावर. आणि जे जाऊन आलेत लोकं ते सांगत होते खूप जास्त गर्दी आहे, पण झालं सगळं वेगळं, तुम्ही तर झालं सगळं उलटंच. तर दाखवते आता चाललो आहे आम्ही पायऱ्यांनी. साईडला दुकानं वगैरे आहेत, स्टॉल, देवाच्या वस्तू, प्रसाद. आणि गर्दी म्हणाल तर साईडला होती गर्दी, पण आम्ही मधून चाललो आहे आणि साईडला रांग लागलेली होती, पण आम्ही पासने दर्शन घेणार आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्ट चाललो आहे, डायरेक्ट मंदिराजवळ. आणि मागच्या वेळी आलो तेव्हा पास घेऊनसुद्धा आम्हाला 1.5 तास लागला होता, पण ह्यावेळी काय झालं, 5 मिनिटातच आम्ही बाहेर आलो, एवढा कमी वेळ लागला आम्हाला. तर ही सगळी देवाची कृपा म्हणावी लागेल. तर सांगते पुढे गेल्यावर मी. तर उतरताना आपल्याला काही वाटत नाही, पण जेव्हा आपण पायऱ्या चढत असतो तेव्हा खूप जास्त दम लागतो.
तर इथे छान असा प्रसाद आहे आणि ठेवला आहे किती मस्त कढईमध्ये. हे कलाकंद आहे, हे व्हाईट मलाई आणि हे कुंदा म्हणतात त्याला, तर तो आहे. इथे पॅकिंग केलेले पण ऑलरेडी डबे आहेत. तर आम्ही हे घेणार आहे अर्धा किलो, सगळं मिक्स घेणार आहे, नंतर दाखवेलच. त्यानंतर इथे आम्ही पास घेऊन इथं आलो आहे. आर्मीचे लोक आहेत, बघू शकता. त्यानंतर दर्शन वगैरे झालं आणि परत मागच्या साईडने आम्ही चाललो आहे मंदिराच्या. तुम्हाला दाखवते परत बाहेरून पण दर्शन आता घेतो आहे आम्ही. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे हे सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे मी काय व्हिडिओ वगैरे घेतला नाही. बाहेरून दर्शन परत घेतलं. त्यानंतर आम्ही आलो इथे पिंड पाहण्यासाठी. तर इथे पंचधातूची महादेवाची पिंड होती. आता कुठे गेलो होतो तर ते सांगते. तर महाबळेश्वरच म्हणते, सॉरी, भीमाशंकर हे तीर्थक्षेत्र आहे आपलं. तर आम्ही तिथे गेलो होतो. आता तिथून मी पिंड बघतोय. पिंड आहे घरामध्ये, तुम्ही प्रत्येक बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिले असेल. मंदिरामध्ये माझ्या देवघरातल्या पिंड आहे, पण ही अशी पंचधातूची नाही, त्यामुळे मी ही पाहत होते पंचधातूची. तर ह्या ज्या छोट्या दिसतात त्या 200 रुपये आणि मोठ्या त्या 450, जे वेगवेगळ्या किमती आहेत. त्यानंतर आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर अगोदर हॉटेलवर जेवायला थांबणार आहे आणि दाखवेलच मी. इथे गर्दी खूप दिसते. इथे माकडं, एका लेडीजचं तर ओढणीच ओढली होती माकडाने. आता आम्ही चाललो आहे. तर आता इथे आम्ही थांबलो आहे कशासाठी तर ते दाखवतेच. बऱ्याच गाड्या थांबल्यात, काही थांबण्याच्या तयारीत आहेत गाड्या. तर कशासाठी थांबलो आहे ते सांगते.
तर इथे रोडच्याच एक असा छोटासा स्टॉल होता आणि तिथे तांदूळ म्हणजेच इंद्रायणी तांदूळ आणि घरचं जे शेतातलं असतं कडधान्य तर ते ठेवलं होतं विकण्यासाठी. आणि म्हटलं चला आपल्याकडे तर मिळतात ह्या गोष्टी, पण जे घरचं असतं डायरेक्ट शेतातलं, तर म्हटलं चला आपण घेऊ. आणि बरीच लोकं घेत होती, त्यामुळे आम्ही पण थांबलो आणि आम्ही पण घेत होतो. तर इथे थोडं आहे, पण शेजारीच त्यांचं मोठं एक शेड आहे म्हणजे पत्र्याचं, तिथे त्यांनी तो स्टॉक ठेवलेला आहे जास्तीचा आणि इथे थोडं प्रमाणात ठेवलेलं आहे. तर इथे हुलगे आहेत, हे काळे वाटाणे आहेत, मुगे, हरभरे आहेत, नाचणी आहे, बरेच प्रकारचे आहेत आपल्या इथे कडधान्य. पलीकडे तांदूळ आहे इंद्रायणी. तर आम्ही तांदूळ आणि हे कडधान्य वगैरे घेतोय. पहिले वास पाहिला इंद्रायणी तांदळाचा येतोय का. तर इथे आता त्यांच्या त्या छोटंसं शॉप आहे तिथे आलो आहे आम्ही वजन करण्यासाठी. तर इथे पहिले नाचणी घेतली आहे. ते बघू शकता शेतकरी वजनापेक्षाही जास्त आपल्याला देत असतात. मग आपण कधीही एक रुपया त्यांचा कमी करायचा नसतो, म्हणजे ते जरी काही रेट सांगतील तेवढं द्यायचं असतं. आपण म्हणतो एवढ्याला द्या तेवढ्याला द्या, पण त्यांनाही परवडलं पाहिजे, त्यांचंही त्याच्यामागे खूप जास्त कष्ट असतात. मग बार्गेनिंग करताना हा विचार करू नये असं तरी वाटतं मला. चार चार दोन रुपये त्यांनाही मिळाले पाहिजेत, कारण त्यांचे ते कष्टच तेवढे असतात. त्यानंतर इथे तांदूळ वगैरे आता घेतोय आम्ही. घेऊन झालं आणि आता आम्ही निघालो आहे घरी. घरी म्हणजे <coughs> जेवणासाठी थांबणार आहे आणि नंतर मग घरी जाणार आहे. तर मला उपवासच होता, त्यामुळं आम्ही लवकर जेवण करणार आहे. तर आता थोडा थोडा अंधार पडायला लागला आहे आणि आता लवकर अंधार पडतो थंडीच्या दिवसांमध्ये. तर इथे हे धरण आहे, हे डिंबे धरण आहे, ते बरेच पर्यटक येतात पाहायला. तर अंधार पडला आहे आणि घाट सेक्शन आहे, साईडने जंगल आहे, त्यामुळे गाडी नीट चालावी लागते. आणि इकडे कसं लाईट वगैरे काही नाही रस्त्याला, आपल्या इकडे लाईट्स असतात.
तर हे तीर्थक्षेत्र म्हणजेच भीमाशंकर. तर आता आम्ही आलो आहे हॉटेलला जेवणासाठी. तर हे असं छान हॉटेल आहे. मागच्या वर्षी पण आम्ही इथेच आलो होतो आणि ह्या वर्षी पण आम्ही, ह्या वर्षी म्हणजे वर्ष पण नाही झालं, पण इथेच आलो आहे परत. तर बघू आता काय ऑर्डर करतात. हे हॉटेल आहे अमित प्युअर व्हेज, रोडच्याच कडेला आहे. एकदम छान अशी टेस्ट, चांगली टेस्ट आहे हॉटेलची. आणि बरेच हॉटेल आहेत ह्या रोडला. पण आम्ही मागच्या वर्षी इथे थांबलो, आम्हाला ह्यांची टेस्ट आवडली, त्यामुळे आम्ही परत इथेच थांबलो. आणि मागे गेस्ट हाऊस आहे, म्हणजे तो कोणाला जर स्टे करायचं असेल एक दिवसासाठी, 2 दिवसासाठी तर सोय आहे मागे ह्यांचंच हॉटेल आहे ते पण. तर आतमध्ये दाखवते, खूप सुंदर असं हॉटेल. आणि मी मागे जो व्हिडिओ टाकला, मी पहिल्यांदा आलो होतो, तर त्यामध्ये पण हे आहे थोडं. तर रात्र झाल्यामुळे थंडी तर जाणवत होती. आपल्या इकडे सिटीमध्ये थंडी जरा कमी आहे, तशीच कुठे सुरुवात आहे, पण तिकडे खूप जास्त थंडी वाटत होती. तर आता इथे मुलांचं चाललं आहे ऑर्डर द्यायचं काम आणि प्लेट्स वगैरे आल्यात. आता आम्ही जेवण करतो. तर या सगळे जेवण करायला. तर इथे भाजी घेतली होती, पनीर अंगारा.
आणि इथे व्हेज बिर्याणी होती, कोशिंबीर वगैरे. तर आम्ही आता जेवण करतो आणि घरी जातो. तर इथे आता बिलाचं काम चालू आहे. आणि तर इथे <clears throat> ह्या ज्या ऑरेंज गोळ्या असतात त्या घ्यायचं काम चालू आहे. तर इथे आता आईस्क्रीम वगैरे घेतील आणि मी भीमाशंकरवरून कोणत्या वस्तू आणल्यात त्या सगळ्या मी दाखवते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुम्हाला लगेच मिळेल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे दाखवलं त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी आणले, त्यामुळे व्हिडिओ पुढचा येईल तो नक्की बघा. तर इथे आईस्क्रीम घेण्याचं चाललं आहे. तर आम्हाला घरी जायला पण खूप जास्त उशीर झाला होता. तर किती वाजले होते तर ते सांगते. तर आम्हाला 11 वाजून गेले होते, खूप जास्त उशीर झाला होता. ते अजून कोणती तरी गाडी आली आहे जेवणासाठी. आता आम्ही निघतो. आता ही लोकं आलेत, तर ह्यांना आम्ही विचारलं तर ते लोणावळ्यावरून आले होते. ह्यांना लोणावळ्याला जायचं आहे. तर त्यांना 12-1 तर नक्कीच वाजतील. तर आता आम्ही चाललो आहे घरी. 11 वाजले होते घरी पोचायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.